तर नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बा तुम्ही डाटाबेस वगैरे बनवलेला आहे, बरोबर आहे. स्कीमा पण बनवलेला आहे. आता त्या स्कीमामध्ये आणि डाटाबेसमध्ये तुम्हाला टेबल क्रिएट केलेलं आहे, बरोबर आहे. टेबल पण तुम्ही क्रिएट केलेलं आहे, ते पण तुम्ही शिकलेलं आहे. आता त्या टेबलमध्ये डाटा कसा इन्सर्ट करतात ते आपण पाहू या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. पटकन पाहू, पटकन टपकन टपकन, जास्त काय टाइमपास करू नये, ठीक आहे. सिम्पल सिम्पल काय करायचं मी तुम्हाला सांगतो. सरळ सरळ काही नाही, एखादा टेबल क्रिएट करून घ्यायचा पाहिजे, ठीक आहे. सध्या तुमचा करंट डाटाबेस कोणता आहे, तर मी या माझ्या या डाटाबेसला कनेक्ट केलेला आहे. तुम्ही पाहू शकता सिलेक्ट डाटाबेस, न्यू डाटाबेस जो मी क्रिएट केला होता त्याला मी सिलेक्ट केलेला आहे सध्या. आणि ते कोणत्या सर्व्हरवर वगैरे आणि कोणत्या पोर्ट नंबरवर रन होत आहे त्याची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर सरळ सरळ हे दोन कमांड्स रन करायच्या, select internal server address, internal server port. तर तुम्हाला पोर्ट नंबर पण भेटून जाईल आणि ॲड्रेस पण भेटून जाईल, ठीक आहे. असू द्या, या सर्वांचं काम झालेलं आहे. आता मी काय करतो, सिम्पल सिम्पल एक टेबल क्रिएट करतो, ठीक आहे. टेबल क्रिएट करतो आणि त्याच्यामध्ये काय करतो मग दोन तीन व्हॅल्यू टाकतो. तर हा टेबल मी क्रिएट करतो, हां, क्रिएट टेबल कार्स, ठीक आहे. कार नावाचा एक टेबल बनवतो मी, त्याच्यामध्ये दोन व्हॅल्यू टाकतो, ब्रँड, वारचार, ठीक आहे. त्याच्यामध्ये व्हॅल्यू टाकतो बा मॅक्झिमम लिमिट याची इतकी ठेवा, वारचार आणि इयर हे ठेवतो मी इंटमध्ये, ठीक आहे. अशा प्रकारे मी टेबल क्रिएट करतो. तर हा टेबल कुठे क्रिएट होणार, हा टेबल क्रिएट होणार पब्लिक स्कीमामध्ये बघ, कारण न्यू स्कीमा आपण इथं मेन्शनच नाही केला ना हो. पाहण्यात दाखवतो मी तुम्हाला पूर्ण. हे जर का मी रन करतो तेव्हा टेबल क्रिएट झालेला आहे, पण तो टेबल न्यू स्कीमामध्ये क्रिएट झालेला आहे का? रिफ्रेश करतो तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला वाटत बा रिफ्रेश करावा सर, ठीक आहे, केला मी रिफ्रेश. न्यू स्कीमामध्ये गेलो, टेबल्समध्ये गेलो, वेदर फक्त हा एकच टेबल इथं टेबल दिसत, कारण आपला जो टेबल क्रिएट झालेला आहे तो झालेला आहे पब्लिकमध्ये, तुम्हाला सांगतो मी, ठीक आहे. त्यात स्कीमा मेन्शन करणं फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही मोठा मोठा प्रोजेक्ट कोणता हँडल करत असाल तर इतकं लक्षात ठेवा की बा स्कीमा मेन्शन करणं फार महत्त्वाचं आहे. न्यू न्यू स्कीमा डॉट द्यायचा, न्यू स्कीमा डॉट, ठीक आहे. आता जर का मी रन करतो तर टेबल क्रिएट परत झालेला आहे. डबल डबल कसं क्रिएट होईल टेबल ऑलरेडी क्रिएट झाल्यावर, कारण तो टेबल आपण दुसऱ्या स्कीमामध्ये क्रिएट केलेला आहे भाऊ. आता तुम्ही म्हणत दिसत नाही आहे, आम्ही तर डोंबळा रिफ्रेश करायचं विसरले तुम्ही, तर मी इथं करतो रिफ्रेश, टेबल्स पहा, वेदर्स आणि कार्स दोन्ही पण इथं आलेले आहेत. आता मी काय करतो, सिलेक्ट करतो, select star from C R S cars. आता मी तर फुल स्कीमाचं नाव मेन्शनच नाही केलं, तर आपली क्वेरी रन होणार का काय माहीत, पाहू आपण रन करू. रन झालेली आहे, पण हे कुठून दाखवत आहे, न्यू स्कीमामधून दाखवत आहे, ठीक आहे. न्यू स्कीमामधून नाही, मी पब्लिक स्कीमामधून दाखवत आहे. आपल्याला पाहायचं आहे न्यू स्कीमामधून, कंट्रोल व्ही एंटर. हा इथं पण टेबल क्रिएट झालेला आहे.
बरोबर आहे. आता मी काय करतो, सरळ सरळ ड्रॉप करतो table, D R O P drop table, table name C R S C A R S cars. हा जो टेबल मी ड्रॉप करत आहे, कुठून करत आहे? हा करत आहे मी पब्लिक स्कीमामधून, पब्लिक स्कीमामधून करत आहे, या स्कीमामधून, बरोबर आहे. तर हा आता ड्रॉप झालेला टेबल, पण मी जेव्हा हा सिलेक्ट करतो परत, तर हा सिलेक्ट झालेला इथे दिसणार आपल्याला, कारण हा टेबल डिलीट नाही केला आपण न्यू स्कीमामधून. जर मी सिम्पली कार सिलेक्ट करतो, जर मी सिम्पली फक्त कार सिलेक्ट करतो, तर हा पब्लिक स्कीमा आहे आपला, याच्यामधून आपला त्याला सापडणारच नाही तो टेबल कार नावाचा, बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ड्रॉप करू शकता, डिलीट करू शकता अरे भाई टेबल, ठीक आहे. तर मी काय करतो, कंट्रोल सी करतो इथं आणि इथं करतो कंट्रोल व्ही. काहीतरी मिस झाला, एक्स्ट्रा ॲड झालेला आहे, मी करून टाकतो डिलीट, ठीक आहे. हे केलं मी डिलीट. आता मी सिलेक्ट करतो हे सर्व, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपलं टेबल पण क्रिएट झालेलं आहे. टेबल क्रिएट जसं झालेलं आपण काय करू, त्याच्यामध्ये काही रेकॉर्ड इन्सर्ट करू. काही रेकॉर्ड इन्सर्ट करण्यासाठी सिम्पल सिम्पल आहे, सिम्पल सिम्पल काय आहे सांगतो, सिम्पल कमांड आहे आपले, I N S C R T insert into, insert into लिहायचं, बरोबर आहे. नंतर काय लिहायचं आपल्या इथलं सी ए आर कार्स टेबलचं नाव लिहायचं, बरोबर आहे. आपण काय दिलं सगळं आधी ब्रँड दिलं होतं, brand C R A N D brand, बरोबर आहे. नंतर काय दिलं होतं मॉडेल, मॉडेल दिलं होतं. त्याच्यानंतर काय दिलं होतं आपण इयर, त्यानंतर इयर दिलं होतं आपण. आता याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यूज टाकायच्या आहे, तर काय कॅपिटलमध्ये दिलं मी, सिम्पल सिम्पल सोप्या भाषेत शिका तुम्ही, म्हणजे तुमच्या पण जास्त वेळ लक्षात राहणार, आराम आरामशीर शिकले जास्त वेळ लक्षात राहते रे. F O R D Ford नावाची समजा एक मी गाडी बनवतो, फॉर्ड, बरोबर आहे. त्यानंतर मग त्याला काय म्हणतो, त्याला मी म्हणतो मस्टँग, मस्टँग नावाचं काहीतरी मॉडेल असते, बरोबर आहे. आणि ते कधी निघाली होती समजा एकोणीसशे नव्याण्णव किंवा त्याच्या आधी निघाली होती, जवळपास एकोणीसशे पन्नास चौसष्ट साठमध्ये निघाली. तो हे जुनं मॉडेल आहे. अशा प्रकारे मी काय करतो, इथं सेमी कॉलम द्यायला विसरायचं नाही प्रत्येक स्टेटमेंटच्या नंतर, इथं जरी विसरले तरी चालून जाईल, परत सिलेक्ट करून रन करतो आपण नंतर. नाही सॉरी, इथं काहीतरी हुकलं आपलं, पा काय हुकलं आपलं, एरर मेसेज कोण आला, हा एरर मेसेज याला काय तुम्ही फक्त कार्स लिहिलं, तुम्ही इथं स्कीमाच मेन्शन नाही केला, तर कंट्रोल सी करतो मी आणि इथं स्कीमा मेन्शन करतो, कंट्रोल व्ही आणि डॉट. तर इथं मी कॉपी केलं आणि हे केलं, पहा इथं रेकॉर्ड एक इन्सर्ट इथं झालेला आहे. अशा प्रकारे एक अशा प्रकारे आउटपुट मेसेज येणार की बा एकदा एक रेकॉर्ड इन्सर्ट झालेला आहे. आता जर का मी सिलेक्ट कमांड मारतो रन, हे ही सिलेक्ट कमांड जर का मी रन करतो तर पहा रे हो, इथे एक रेकॉर्ड आपला इन्सर्ट झाला आहे. अशा प्रकारे तुम्ही कोणता पण रेकॉर्ड तुमच्या टेबलमध्ये इन्सर्ट करू शकता. जर तुम्हाला मल्टिपल रेकॉर्ड इन्सर्ट करायचे असेल तर मल्टिपल रेकॉर्ड पण तुम्ही इन्सर्ट करू शकता. आपण काय करतो, मल्टिपल लाईन एकट्ठे इन्सर्ट करू शकतो. कशा काय, कंट्रोल व्ही. आता याच्यामध्ये मी काय केलं, single record single record insert केला, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये मी काय करणार आता, मल्टिपल रेकॉर्ड इन्सर्ट करणार आहोत मी, पाहू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये मी काय करतो बाबा, सगळे कॉलमचे नाव इथे मेन्शन केलेले आहेत की बा हे तीन कॉलम आहेत माझ्या टेबलमध्ये, ब्रँड, मॉडेल आणि इयर. आणि इयर्समध्ये व्हॅल्यूजमध्ये तुम्ही पाहू शकता किंवा वॉल्वो, हे हे एक हा एक रो मी इन्सर्ट केलेला आहे, त्याच्यामध्ये वॉल्वो आहे, बी एम डब्ल्यू आहे, एम एम वन आहे, टोयोटाची ही आहे, मारुती सुझुकी, बऱ्याचशा तुम्ही ॲड करू शकता, काही विषय नाही. तशा वगैरे म्हणजे तीन चार रेकॉर्ड कॉमा कॉमा देऊन इथं पहा, हा पहिला रेकॉर्ड मी ॲड केला, त्यानंतर काय करायचा कॉमा द्यायचा, इथं कॉमा दिला आणि कॉमा देऊन नंतर double curly braces sorry round ब्रॅकेटमध्ये काय करायचं, ॲड द्यायचं, दुसरी दुसरी रो आणि दुसरी इन्फॉर्मेशन दुसऱ्या रोची ती इन्फॉर्मेशन द्यायची. त्याच्यामध्ये तुमची काय राहणार, ब्रँड राहणार, मॉडेल राहणार, इयर राहणार. परत कॉमा द्यायचा, परत जे वारचार आहे, कारण पाहू शकता तुम्ही आपण इथं हे आपण कोलनमध्ये काऊन लिहिलं टोयोटा नाव, टोयोटा नाव कोलनमधून काऊन लिहिलं, किंवा व्हॉल्वो पण टोयोटो कोलनमध्ये काऊन लिहिलं, तर तुम्हाला माहीतच असेल, सिम्पल सिम्पल गोष्ट आहे. वारचार हे डाटा टाईप असतात, वारचार काय असते, ए बी सी डी त्यामध्ये असते. इंट म्हणजे काय असते, नंबर्स असतात, तर नंबरसाठी आपण काऊन नाही दिलं बा. हे बेसिक कन्सेप्ट आहे. हा बेसिक कन्सेप्ट तुम्हाला माहीत असायला पाहिजे की जेव्हा पण आपण एखादा डाटा डाटा टाईप डिफाईन करतो, आपण वारचार डिफाईन केला तर त्याला वारचारच लागणार नाही, तर तो एरर थ्रो करणार. आता मी पहा, मी काय करतो आता, समजा हे कॉलम काढून टाकतो, फक्त इथं टोयोटा लिहितो, ठीक आहे, टोयोटा लिहितो आणि याला रन करून पाहतो. हा काय आलं, एरर आला ना, रिलेशनच नाही, डज not exist relation. तर त्यासाठी काय करायचं, इथं कोलन द्यावं लागणार आपल्याला, इन्व्हर्टेड कोलन, ठीक आहे. आता मी काय हे इन्सर्ट करतो, पहा रे वापस कार्स, हां हे पण रिलेशन, सॉरी इथं हे चुकलं होतं आपलं, कंट्रोल सी. आता काय राहिलं, स्कीमा मेन्शन करायचं राहिलं, बरोबर आहे. आता मी काय करतो, हे वॉल्वो नावाचं हे काढून टाकतो, ठीक आहे, वॉल्वो हे काढून टाकतो, कोलन इन्व्हर्टेड कोलन. आता याला रन करतो, पाहू शकतो बरोबर त्यानं वॉल्वो वॉल्वो आपल्याला एलर्ट दिलेला आहे. कारण काय म्हणते, column Volvo does not exist, हा कॉलमच नाही ना भाऊ तुमच्याकडं, तर त्यासाठी तुम्हाला ते व्हॅल्यू आहे त्या कॉलमची, ते तुम्हाला इन्व्हर्टेड कॉलममध्ये मेन्शन करावी लागणार. तर मी काय करतो, सिलेक्ट करतो याला रन करतो. आता successfully inserted three record, three record याच्यामध्ये सक्सेसफुली इन्सर्ट झालेले आहे. आणि परत जर का मी हे सिलेक्ट जर क्वेरी रन करतो, select star from new schema dot cars, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता पहिले एक कॉल रेकॉर्ड आपण एक सिंगली ॲड केला होता, त्यानंतर आपण हे मल्टिपल तीन रेकॉर्ड एक सोबत ॲड केले होते, बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्ही कोणत्या पण टेबलमध्ये तुमचा स्कीमा इन्सर्ट करू शकता, बरोबर आहे. मग तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, व्हिडिओ समजला असेल आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.